स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडच्या वतीने शहरवासियांसाठी सुरू करण्यात आलेल्या स्मार्ट सिटी बसच्या तिकीट शुल्कामध्ये एक ते दोन रुपयांची वाढ करण्याचे नियोजन सुरू आहे, अशी माहिती स्मार्ट सिटी कार्यालयातून प्राप्त झाली असून त्यासाठी लवकरच समितीची बैठक ठराव घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
शहरवासियांना बस सुविधा देण्यासाठी स्मार्ट सिटीने दोन हजार एकोणावीस साली स्मार्ट सिटी बसचा शुभारंभ केला. शहराच्या विविध मार्गांवर ही सेवा सुरू करण्यात आली. आज सुमारे बत्तीसहून अधिक मार्गांवर स्मार्ट सिटी बस प्रवासी वाहतूक सेवा देत आहे. शंभर पैकी अठ्ठ्याऐंशी बस दररोज तेवीस हजार किलोमीटर धावतात. शहरातील काही मार्गांवर शहर बसचा अतिशय चांगला प्रतिसाद दिसून येतोय, तर काही मार्गांवर प्रत्येक फेरीऐवजी काही फेऱ्याच हाऊसफुल असतात. सर्वाधिक उत्पन्न देणारे मार्ग हे खुलताबाद आणि Waluj Shendra M I D C हे आहेत. या मार्गावर स्मार्ट सिटी बसच्या फेऱ्या देखील अधिक असून दरम्यान सध्या स्मार्ट सिटी बसचे प्रति किलोमीटर खर्च हे पासष्ट रुपये एवढे आहे. त्या तुलनेत प्रति किलोमीटर चाळीस रुपये उत्पन्न स्मार्ट सिटीला मिळत आहे. हे उत्पन्न खर्चाच्या तुलनेत प्रति किलोमीटर तब्बल पंचवीस रुपयाने कमी आहे. दोनही समान असले तरच सेवा अधिक काळ टिकू शकते. त्यात इंधनाच्या दरात वाढ होत असल्याने तिकीट शुल्कामध्ये देखील वाढ होणे गरजेचे आहे. त्यामुळे लवकरच स्मार्ट सिटी बसच्या तिकीट शुल्क वाढीचा प्रस्ताव मंजूर करून तो आर टी ए समितीपुढे सादर करण्याची तयारी स्मार्ट सिटीने केली आहे. स्मार्ट सिटी बसच्या तिकीट शुल्कामध्ये मागील सहा वर्षामध्ये केवळ एक वेळेस वाढ करण्यात आली होती. ही वाढ दोन हजार बावीस साली करण्यात आली होती. त्यानंतर डिझेलचे दर आणखीनच वाढले आहे. शिवाय वाहनाच्या देखभाल दुरुस्तीच्या खर्चात देखील वाढ झाली आहे. त्यामुळे तिकिटाच्या दरामध्ये नाममात्र म्हणजेच किमान एक ते दोन रुपयांची वाढ करण्याचा विचार स्मार्ट सिटी कार्यालयाकडून करण्यात येतोय.